प्रॉब्लेम म्हणजे असं झाला का आमच्या याचा नाही का पाईप सुटला. बहुत थंडी हवाई, सकाळ सकाळी नाही का आलो, पण तर मी एवढा हात दूर केला ते एवढा मोठा दिसणार हो गया. मित्रांनो आमच्याकडे नाही का याला तुषार सिंचन म्हणून ओळखलं जाते. आपली जी मोटार आहे ती बंद करावं लागेल, त्याच्यानंतर पाईप चेंज करावं लागेल. याच्यामध्ये कसं राहते, एक दोन ऑप्शन राहते नाही का. सूर्यपा किती वडा छान निघाला. तर मला कमेंटमध्ये तुम्ही शिवा सुद्धा देऊ शकता. सुप्रभात, सुप्रभात फ्रॉम साकरात दरा. तर मित्रांनो, मी काल संध्याकाळी वणीवरून आलो आणि आमच्या गावाला नाही का चांगल्या प्रकारे आता थंडी पडायला सुरुवात झाली आहे. नोव्हेंबर महिना सुरू झाला आहे आणि 15-16 डिग्री टेम्परेचर असेल सकाळचं. तर मस्त फॉगी फॉगी वेदर झालाय. तर आपण आता माझ्या शेतात जाऊ, तिथं तुम्हाला थोडंसं मी आमच्या गावचा सनराईज कशा प्रकारे होते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊन येऊ आणि चांगल्या प्रकारे तो एन्जॉय करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मी जस्ट आत्ता उठलो, थोडंसं तयारी करतो, मग निघूया. तर मित्रांनो, तुम्ही जर मला ओळखत नसाल तर मी सांगू इच्छितो की माझं नाव आहे सौरभ, आपण बघत आहे wanikar saurabh YouTube channel. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर भाई मी पहिल्यांदा नाही का एवढा सकाळी उठला यार, आज माहीत झालं मी एवढी थंडी चालू झाली आहे म्हणून पडणं. तर मला हे नाही का हुडी वगैरे लावा लागली, थोडं थंड पाण्याने चेहरा वगैरे धुतला तर थंडगार झाला होता माणूस. तर हुडी लावली. आता आपण सनराईज बघायसाठी जाऊया आमच्या शेताकडे. आत्ता अजून 6:30 वाजले, जास्त टाइम तर नाही झाला आहे, बट लवकर गेलं तर लवकर बघायला मिळणार. तर चला मग आता जाऊ. आणि मित्रांनो, एक तुम्हाला प्रो टिप देऊ का? प्रो टिप म्हणजे अशी का, समजा तुमची गाडी BS6 वाली असेल आणि थंडीमध्ये जर तुम्हाला चालू करायची असेल तर तिला थोडंसं आधी चालू करून सोडून द्यायचं, म्हणजे तिचे नॉर्मल RPM येतपर्यंत तिला चालू करून ठेवा. थोडंसं ते कसं करायचं दाखवतो बघा आता. ओके, तर ही आपली नाही का डेडपूल आहे, म्हणजे आपली बाईक. तर मी हिला न्यूट्रल केला आहे, ठीक आहे. आता मी इथं किल स्विच ऑन करतो आणि तुम्ही बघा हिचा RPM नाही का थोडा ते वाढून आहे गाडीचा, मस्त का. हे आपण असं थोडा वेळ चालू ठेवलं का नाही म्हणजे कमी होऊन जाते. आता बघा मित्रांनो, नॉर्मल झाला आवाज, म्हणजे आता इथं रेस कमी झाला. आता आपण हिला घेऊन जाऊ शकतो. आता हे चालण्यासाठी बिलकुल परफेक्ट झाली समजा. चला आता जाऊया सनराईज बघायला. तर मित्रांनो, फायनली आपण आमच्या वावरामध्ये पोहोचलो आता आणि थोडं बघू शकता, थोडं थोडं म्हणजे नाही का सनराईज दिसायला सुद्धा सुरुवात झाली आहे आता. <laughs> बहुत थंडी हवाई, सकाळ सकाळी नाही का आलो, पण बहुत थंडी लागत आहे आता. असं वाटत आहे का फालतू सकाळी उठून आलो म्हणून वावरामध्ये. तर मित्रांनो, मला शेत म्हणण्यापेक्षा नाही का वावर म्हणणं जास्त कम्फर्टेबल वाटतं. शेत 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 असं ऑड वाटते आणि वावर म्हणलं तर नाही का असं वावर आहे तर पावर आहे म्हणल्यासारखं वाटतं. तर सीन म्हणजे असं आहे का तुम्ही माझ्या मागं बघू शकता किती खतरनाक सीन होणार आहे. मस्त फॉगी फॉगी आणि थंडी सुद्धा चांगल्याच प्रकारे पडली आहे मित्रांनो, कारण की नोव्हेंबर महिना चालू झाला आहे आणि हा महिना एक थंडीचा सुरुवात असं म्हणू शकतो आपण. मित्रांनो नाही का पहा, थोडं थोडं नाही का सूर्य दिसत आहे आता, थोडासा वरून उगवलाय, कारण की मस्त फॉग फॉग झालाय ना, तो डायरेक्ट असा वरत निघल्यावरच दिसणार आपल्याला. तर त्याचे मस्त नाही का थोडेसे शॉर्ट वगैरे घेऊ आपण आपल्या चॅनलसाठी. तर थोडा वेळ थांबूया, मस्त एन्जॉय करूया वावरामध्ये कसं आहे शेती आमची तुम्हाला दाखवतो, पराठी वगैरे. बघा आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत. बाय the way, आपली स्टिक आहे एक सेल्फी स्टिक, जर कुणाला घ्यायची असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देऊन देणार, जिथून मी बाय केला. तुम्ही जर बाय केलं तर मला सुद्धा काहीतरी भेटून जाते. तर नक्की घ्या, घ्यायची असेल कोणाला तर. हे सेल्फी स्टिक कशासाठी घेतलं आहे, ट्रायपॉड सारखं काम कर, खाली आले आपण असं म्हणजे पाय वगैरे उभे ठेवून ठेवू शकतो याला. ओके, तर मी आता 0.5 मध्ये म्हणजेच अल्ट्रा वाईड मध्ये शिफ्ट केला आहे. तर तुम्हाला माझ्या मागे नाही का असं खूप मोठं मोठं दिसत असेल. आता मी एवढा हात दूर केला तर एवढं मोठं दिसत. समजा मी असं चांगल्या प्रकारे वाईड मध्ये दाखवतो म्हणलं तर आपण अशा प्रकारे दाखवू शकतो. तर मित्रांनो तुम्ही मला व्ह्यू सांगा कशा प्रकारे येत आहे. आणि थोडासा प्रॉब्लेम म्हणजे असं झाला का आमच्या याचा नाही का पाईप सुटला, तर जे इकडे पिंकर लाईन चालू होती नाही का त्याला आपल्याला म्हणजे पराठीमध्ये पाणी जातं, जिकडे पाणी देऊन आहे ना त्या साईडनं सुद्धा पाणी झालं, कारण की ते पाईप सुटला कारणाने त्या वरीमध्ये पाणी जातं. सो आपल्याला आधी त्याला बंद करावं लागेल जे आमची बोरवेल आहे तिला, त्याच्यानंतर मग आपण तो पाईप लावूया. सकाळ सकाळी मस्त एक्साइटिंग गोष्टी घडून राहिल्या. <laughs> भले नाही का असं मनातून खूप इच्छा होती का सकाळी लवकर उठून आपण मस्त वावरात जायचं, बड्या तुरीच्या शेंगा खायचं बा, असं खूप इच्छा होती मनातून. बट नाही का अजून तुरीला चांगल्या प्रकारे बार आला नाही. चांगली थंडी जेव्हा पडन तेव्हा मस्त त्याला काय म्हणते धमकते म्हणते तुरी, त्याला असे चांगले फुलं येते, मग त्याच्यानंतर नाही का तुरी लागते. तर आता पहिली नाही का आपल्याला मोटार बंद करावं लागेल, मोटार बंद करतो मी, त्याच्यानंतर तो पाईप लावूया, मग आपण सनराईज बघूया. ओके, तर मित्रांनो हे माझ्या मागे तुम्ही बघू शकता आमच्या बोरवेलचा स्विच बोर्ड आहे. आपल्याला इथून नाही का ते पहिले आपली जी मोटार आहे ते बंद करावं लागेल, त्याच्यानंतर पाईप चेंज करावं लागेल. तर मी पहिले नाही का ह्या स्विच बोर्ड बंद करतो, आपल्याला ऑटोवरून काढावं लागेल. ऑटो नाही मॅन्युअलच आहे का याला. तर तुम्ही बघू शकता मी नाही का हे ऑटो स्विच आहे ह्यावाला आपला. तर हा ऑटो स्विच तुम्हाला दिसत असेल. याच्यामध्ये कसं राहते, एक दोन ऑप्शन राहते, एक मॅन्युअल आणि ऑटो. मॅन्युअल म्हटलं तर कसं तो जेव्हा आपण बटन चालू करणार त्यावेळेस चालू होते. ऑटो म्हटलं तर जेव्हा लाईन येत नाही का त्यावेळेस तो चालू, आणि लाईन जाते तेव्हा जो बंद होते, म्हणजे तो ऑटोमॅटिक राहते, आपल्याला इथे यायची गरज सुद्धा राहते. मोटार बंद केली आणि मस्त नाही का सूर्यपा किती वडा छान निघला, मस्त नाही का, बहुत सही दिसते वातावरण एवढं सकाळ सकाळी बड्या वाटते पाहायला. आपण आधी नाही का तो जो पाईप निघाला त्याला पहिले चांगल्या प्रकारे बंद करूया आणि मोटार चालू करून देऊ. हो गया मित्रांनो, ही जी नाही का याच्यामध्ये अशा दोन क्लिपर आहे, ती हा इकडली क्लिप याची निघून गेली होती, सो आता आपण लावली आहे. ही जी लाईन आहे तुम्हाला दाखवतो आता ही कुठून जाते. आता ह्या आमच्या वरील आधी पाणी दिलं आहे आम्ही, त्याच्यानंतर नाही हे आमच्या फवारणीचा माच पंप वगैरे होतो त्यासाठी स्टूल तो. आणि ह्या लाईनीमध्ये नाही का ही जी लाईन आहे आता इथं आमची पिंकर लाईन आहे, तर तुम्हाला आता मी चालू करेन तेव्हा दाखवतो बा. तर त्याला पुन्हा चालू करू आणि चांगल्या प्रकारे चालते का बघूया आता. तर पुन्हा स्विच बोर्ड जवळ पोचला होता, त्याला चालू करूया आणि बघूया पिंकर बरोबर आपले चालू काम करताय का नाही. तर काडी कुठे गेली आता त्याची, ह्या काडीनं चालू करावं लागेल याला आधी आपल्याला. झालं चालू. ते जो ऑटो स्विच होता माझ्या मागचा नाही का, ह्या पांढरावाला ऑटो स्विच राहते ना, त्याला आपल्याला मॅन्युअलवरून ऑटो जरी केलं ना आपण, आपल्याला जे मेनवाली बटन राहते मोटरची ती चालू करायची गरज राहत नाही. डायरेक्ट तो ऑटो स्विचवर शिफ्ट झाला त्याच्यानंतर मोटर चालू होऊन जाते. सो आता बघूया ते पिंकर चालू झाले काय आहे का, चालू तर झाले असणार म्हणा, बट सुटलं वगैरे असेल तर बघून घेऊया आता. आणि सनराईज बघा मित्रांनो, जे आपण बघासाठी आलो होतो, जे सकाळी उठल्यानंतर नाही का सर्वात बेस्ट गोष्ट जरी कोणाला बघायला मिळत असेल ना नेचरची, ते म्हणजे सनराईज, सूर्योदय. आणि तो फक्त आपल्याला सकाळी 6, 6:30, 7 किंवा 5 ह्या टाइमच्या दरम्यानच मिळते. आणि माझ्यासारखा जर लेट लतीफ किंवा आळशी माणूस असेल तर त्याला कदाचितच वर्षातून एखादी वेळा पाहायला मिळते, जसा आज भेटला. आता समजा मला 6-7 महिने झाले असेल मी एवढं सकाळी कधीच उठलो नाही, 8, 8:30 ह्या दरम्यानच उठतो रोज. आणि सकाळी उठलो तर आज मस्त सूर्यदादाचे मस्त दर्शन झाले आहे, बड्या वाटत आहे पाहायला. आणि पिंकर सुद्धा चालू झाले बघा, मस्त सर्व सुरू झाले आता आपले. आता मस्त दूर दूर पाणी जातं. पहिले नाही का थोडं तिथून लिकेज होतं नाही का, त्याच्यामुळे थोडं जे यांचा फोर्स राहते पाणी फेकायचा थोडं कमी होता. आता बड्या वाटते पाहिले, खतरनाक मस्त पाणी जातं. तर मित्रांनो आमच्याकडे नाही का याला तुषार सिंचन म्हणून ओळखलं जाते. आमच्या वावरामध्ये नाही का आम्ही दोन प्रकारचे सिंचनाचा प्रयोग केला होता. याच्या आधी आमच्याकडे ठिबक सिंचन, सॉरी ठिबक नाही, जो आपला तुषार सिंचन म्हणजे पिंकरवाला होता सिस्टम तो. आणि हे एक जे मशीन दिसतंय तुम्हाला, हे मशीन राहते जे आपल्या नळ्या वगैरे राहते बघा, ठिबक सिंचन म्हणून फेमस आहे. तो सुद्धा खूप सिंचनाचा चांगला प्रकार आहे असं म्हणू शकतो. बट त्याच्यामध्ये एक नुकसान काय आहे माहिती आहे का, ते लवकरच खराब होऊन जाते. खराब म्हणजे कसं, तर आपल्या शेतामध्ये नाही का असे उंदरं, असे लहान लहान प्राणी राहत नाही का, ते नळ्या वगैरे कातरून टाकत होते, खराब करून टाकायचे. म्हणजे त्याचा काय नाही, त्या नळ्यांचा नाही का मेंटेनन्स खूप जास्त होता. जसं आपला हे तुषार सिंचन झालं, आपण असं लावून दिलं संध्याकाळी, अरे चाललं जातं, म्हणजे काम झालं काढून ठेवता ते. बट ते कसं राहत होतं, एक वेळा टाकलं त्याच्यानंतर आपण पराठी टिपली, आपली टिपली टोबली, पराठी टोबल्यानंतर नाही का मग त्याला आपण असं ठेवल्यानंतर तसंच राहून जायचा वर्षभर, जोपर्यंत आपली आपली पराठी आपण काढून घेत नाही तोपर्यंत. ते त्याच्यामध्ये नाही का मग असे उंदरं वगैरे घुसून ते कातरून नळ्या खराब करून टाकायचे, कुठं लिकेज व्हायचं, मग त्याला जॉईंट द्या, पुन्हा तेच धंदा. आणि मग त्याच्यानंतर नाही का जेव्हा आपली पराठी काढायची राहत होती तेव्हा त्या नळ्या वळवा लागत होत्या बाहेर, तेव्हा ती जी मशीन तुम्हाला दाखवली नाही का ते कामी येत. बट मेन मुद्दा काय आहे ते माहिती आहे का, जेव्हा आपण नळ्या काढतो आणि त्या मशीनमध्ये अशा जे आपल्या पराठी आहे त्याच्यामध्ये फसून राहते नळ्या, तर ते जेव्हा आपण काढतो नाही का तुटू तुटू जातो त्या नळ्या. सो आम्ही इथे त्याला बंदच करून टाकतो. त्याचं सिस्टम होतं इथे, तुम्हाला दाखवतो. I think आमच्या बाबांनी तिथे बंद केला आहे, इथं होता आधी, ते काढून घेतला आहे. मी आलो नाही, बहुत दिवस झाले ना आमच्या शेतामध्ये. हे बघा, हे जे इथं जागा दिसत आहे ना इथे, हा एरिया आमची बोर आहे, एवढी जागा आहे इथे. ते तुषार सिंचनाचा सिस्टम करून ठेवलं होतं आम्ही. इथून अशी जे हा जो रस्ता जात नाही का, वाट जी आहे लहानचीवाली, तर बंडी रस्ता आहे, त्या साईडनं जे वाट आहे ना त्याच्यामध्ये आम्ही ते तुषार सिंचनाचे पाईप टाकले होते. त्याच्यातून असे नळ्या मग सोडायचे इथून असं वरीपर्यंत शेवटपर्यंत तिकडे. सो त्यात कसं होतं माहिती आहे का, आपला जो त्रास राहते नाही का, तीन गोष्टीचा त्रास बहुत कमी झाला होता. एक म्हणजे जे पाईपलाईन टाका काढा, हे एक मोठा गोष्ट झाला. दुसरा म्हणजे तर पाईपलाईन लिकेजचा प्रॉब्लेम कमी होऊन गेला. आणि तिसरा म्हणजे का जास्त प्रमाणात आम्ही एका वेळेस जे आपलं काही शेती आहे किंवा आपली पराठी जे काही आपण वावरात पीक लावतो त्याला लवकरात लवकर आणि जास्त प्रमाणात पाणी देऊ शकत होतो पूरक प्रकारे. हा जो तुषार सिंचनाचा प्रकार आहे याच्यामध्ये नाही खूप जास्त पाण्याचा अपव्यय होतो. लाईन गेली वाटते, लाईन गेली आपली, पिंकर बंद झाली. तर ह्या जो प्रकारामध्ये नाही का पाण्याचा जास्त अपव्यय होतो. आणि जो ठिबक सिंचन म्हणून प्रकार आहे त्याच्यामध्ये नाही का पाण्याचा जास्त वापर होत नाही व पूरक पाणी आपल्या जो पराठी आहे, कोणतं पीक लावलं त्याच्यापर्यंत पूरक प्रमाणे तो पाणी जाऊन तिथंच हे होते म्हणायचं. तर मला नाही का तुमच्या वावरामध्ये कोणत्या प्रकारचं सिंचन आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. तर बघूया कोणाच्या वावरामध्ये कोणत्या प्रकारचा सिंचनाचा वापर केला जाते म्हणून. तर मित्रांनो सीन म्हणजे असं आहे का आता आपल्याला थोड्या वेळामध्ये घराकडे निघा लागेल, कारण की थोडंसं मला दुसरं सुद्धा काम आहे जे मी करणार आहे. तर सूर्यदादा मस्त नाही का थोडं वरत गेले आता आणि थोडी थंडी सुद्धा लागणं कमी झालं आहे आता, थोडं छान वाटत आहे आधीपेक्षा. सकाळ सकाळी नाही का मस्त असं अंदरून जे राहते ना फ्रेश फ्रेश हवा आणि थंड थंड वातावरण खूप खतरनाक वाटते भाई. मी अनुभव केला आहे, प्लॅन सुद्धा चालू आहे का रोज सकाळी उठायचा, बट बघूया. माणसाची एक प्रवृत्ती राहते म्हणते नाही का, माणसाला एक व्यसन राहते. व्यसन म्हणजे असं का त्याला डोपामाइन भेटते नाही का. आता समजा आपण कोणती गोष्ट करतो आणि त्याच्यातून आपल्याला खूप आनंद भेटत असेल तर ही गोष्ट माणसाची नाही का लत बनून जाते, असं मी एका पुस्तकामध्ये वाचलं. झोप ही अशी गोष्ट आहे माझ्यासाठी नाही का, मला झोप म्हणलं तर तू कधी किती <laughs> किती बी झोपू शकतो मी. सो तो एक मोठा प्रॉब्लेम आहे माझ्यासाठी, तो मी दूर करण्याचा खूपच प्रयत्न आता खूप करतो. आता जो 2025 आहे तिथून ते चांगल्या प्रकारे मी सॉल्व्ह करू शकणार प्रयत्न, बघूया बट काय होते तर. तर मित्रांनो चला मग आता भेटूया एखादी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, कारण की सूर्यदादा वरती गेले आणि गरमी सुद्धा वाढली आहे आता. सो मला सुद्धा घरी जावं लागेल, थोडंसं काम आहे माझं. तर मित्रांनो नाही का तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका की तुम्हाला तुमच्या वावरामध्ये कोणत्या प्रकारचं सिंचन आहे, आणि हा व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जरी आवडलं नसेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही शिवा सुद्धा देऊ शकता. <laughs> देऊ शकता, काही विषय नाही तसा, पण कमेंट नक्की करायला विसरू नका, कारण की मला माहीत पडेल आपल्या जे कुठले कुठले मित्र आहे का व्हिडिओ आपले बघतात. I think Wani Maregaon एरियातले जास्तीत जास्त मित्र माझे मित्रमंडळी जे व्हिडिओ बघतात. सो तुम्ही तुमच्या गावाचं नाव सुद्धा टाईप करून मला सांगा बरं कमेंटमध्ये कोण्या गावून तुम्ही व्हिडिओ बघता. सो धन्यवाद, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.